Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्हा पोलीस प्रमुखांचे अवैध धंद्यांवर कठोर कारवाईच्या आदेशासह महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष निर्देश. जिल्ह्यात वाढणाऱ्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस अधिकाऱ्यांना कडक निर्देश दिले आहेत. सोमवारी झालेल्या गुन्हे आढावा बैठकीत त्यांनी चेन स्नॅचिंग, घरफोड्या, वाहन चोरी यासारख्या गुन्ह्यांची तत्काळ उकल करणे तसेच प्रलंबित गुन्ह्यांची निकड लावण्याचे आदेश दिले. गुप्ता यांनी जिल्हा पोलीस प्रमुख पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील सुरक्षेच्या गरजांचा सखोल अभ्यास केला असून त्यानंतर ही बैठक घेण्यात आली. यामध्ये अवैध दारू विक्री, जुगार, अंमली पदार्थांचा साठा व विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. शाळा, महाविद्यालय परिसरात गस्त वाढवणे, महिलांविरोधातील गुन्ह्यांचा तपास जलद गतीने करणे, घरातून निघून गेलेल्या मुलींचा शोध घेणे, अचानक नाकाबंदी व वाहन तपासणीसारख्या उपाययोजना अधिक प्रभावीपणे राबवण्यावर भर देण्यात आला. नागरिकांशी सन्मानपूर्वक वागण्याचे आणि निर्भया पथकाच्या कार्यक्षमतेत वाढ करण्याचे आदेशही त्यांनी दिले. या बैठकीला अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर, अजित टिके, आप्पासाहेब पवार, सुवर्णा पत्की तसेच पोलीस निरीक्षक संजीव झाडे, श्रीराम कनेरकर, किशोर शिंदे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, सुनील गायकवाड यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.